नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण शेपू भाजी बनवणार आहोत. तर मी इथे शेपू भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. तसेच मी इथे हिरव्या मिरच्या, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आणि इथे फोडणीसाठी मी लसूणही घेतलेला आहे. मी इथे मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता, तेही आपण त्यामध्ये वापरणार आहोत. तर आता तेल गरम झालेले आहे, तर आपण लसणाची फोडणी देऊयात. लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपण चिरलेली भाजी टाकून घेऊयात. लसूण आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी तेलात व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता त्यामध्ये भिजवलेली मुगाची डाळ टाकून घेऊयात आणि त्यामध्ये मिरची आणि शेंगदाणे बारीक करून घेतले तेही टाकून घेऊयात. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून त्याला झाकून ठेवायचे आहे. ही भाजी 5 ते 10 मिनिटात शिजते, कारण ती कवळी भाजी होती. आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप चविष्ट लागते, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा recipe आवडली असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.